एनपूर येथे बारा गाड्या ओढण्याची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. रावेर तालुक्यातील ऐनपूर येथे मरियाई मातेच्या यात्रा अक्षय तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी असते व त्या दिवशी गावात मरियाईच्या मंदिरापासून बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम हा पिढ्यानपिढ्या कित्येक वर्षापासून सुरू आहे. त्यानिमित्ताने यावर्षी सुद्धा एक मे रोजी बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम एनपूर येथे संपन्न झाला. हा कार्यक्रम यावर्षी मात्र जागेत बदल करून खिर्डी रस्त्यावर घेण्यात आला. भगत सोपन नामदेव भिल यांनी संध्याकाळी सहा वाजता बारा गाड्या ओढल्या. भगताचे बगले हे त्यात पूर्णपणे सहभागी झाले होते. महेंद्र कोळी, सुनील महाजन, विजय भिल, मोहन पाटील, संदीप जैतकर आदी उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी सहकार्य केले. वर्षभर बाहेरगावी कामानिमित्त गेलेलो या दिवशी मात्र गावात यात्रेत सहभागी होतात व मोठ्या संख्येने शेजारी खेडेपाड्यातील लोक हे बघायला येतात व आनंद घेत असतात. यात्रेत खेळण्याची दुकाने मोठ्या प्रमाणात येतात. प्रथमच मोठ्या प्रमाणात स्वयंसेवकाची नियुक्ती केली होती. त्यात जितू कोळी, गोलू पाटील तसेच तंटामुक्ती अध्यक्ष काशीनाथ श्याम पाटील, सरपंच अमोल महाजन व उपसरपंच पवन पाटील, ग्रामपंचायत सदस्य, तलाठी, ग्रामसेवक, मंडल अधिकारी व ग्रामस्थ यांनी सहकार्य केले. तसेच निंभोरा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरिदास बोचरे व त्यांच्या मार्गदर्शनाखाली अब्बास तडवी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. तसेच सर्व पत्रकार बंधू उपस्थित होते.